मंडळी, आज आपण बनवणार आहे फणसाची भाजी. फणसाची भाजी हे मी बाजारामधनं जाऊन कटिंग करून आणलं. एक किलो फणस आहे, एक किलोचा फणस आहे आणि हा भाजी भाजी आपण आज बनवणार आहे. त्याला त्यासाठी आपण पहिले हे फणसचे पीस केलेले आहेत, ते आपण बाफून घेऊ आणि नंतर आपण त्याची भाजी बनवू. तर पहिले आता आपण टाकूया पाण्यामध्ये बॉईल करायसाठी. हे असे बॉईल केल्याच्या नंतर मग आपण त्याचे जे आपल्याला भाजी बनवायचे योग्य योग्य असेल ते आपण घ्यायचे आणि ही भाजी खूप छान लागते खायला. तर आपण आता हिला बॉईल करणार आहे कमसे कम दहा मिनटं, मिनिमम दहा मिनटं बॉईल करून घेऊ. आणि गॅस चालू केलेला आहे. आता आपण झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यानंतर आपण एक दहा मिनिटांना आपण हे व्हिडिओ बघू की कसे शिजलेत ते. त्यानंतर आपण भाजी बनवूया, फणसाची भाजी. नमस्कार मित्रांनो, आता आपले फणस बाफून झालेले आहेत आणि बघा हे कसे मस्तपैकी फणस बाफून एकदम धुवून वगैरे व्यवस्थित करून घेतलेले आहेत. हे बघा, हे एकदम मस्तपैकी दाणेदार आणि असे करून घ्यायचे फणस, कारण मग ते भाजीचा आता आपण भाजी तयार करू आणि अशी भाजी मस्त लागते खायला. तर आता आपण भाजी बनवायला तयार करून घेऊ, तयार करू. चला, हां, आता आपण गॅस लावलेला आहे. पहिल्या प्रथम आपण तेल टाकणार आहोत आणि ही भाजी खूप छान लागते. पाच चमचे तेल टाकलेलं आहे, कारण फणसाच्या भाजीला तेल लागतं, त्यामुळे पाच चमचे तेल टाकलेलं आहे. आणि चार कांदे घेतलेले आहेत, चार कांदे आणि आता आपण सर्वात प्रथम ते आपण टाकूया राई. राईला चांगली तडतडूया. आणि आता आपण टाकूया, राई तडतडली आहे आणि आता आपण टाकूया मिरची आणि लसूण. मिरची आणि लसूण मिरची आणि लसूण टाकलेली आहे.
आणि आता आपण टाकूया कांदा. आणि फणसाच्या भाजीला कांदा भरपूर लागतो, त्यामुळे मी जास्त कांदा वापरलेला आहे. तुम्ही पण तुमच्या आवडीनुसार कांदा तुम्ही वापरा. आता आपण टाकूया मीठ, चवीनुसार मीठ टाकायचा. हळद टाकूया, धना पावडर टाकूया, गोडा मसाला टाकूया आणि थोडी लाल मिरची पावडर. चांगली मस्त भाजी आपल्याला बनवायची आहे. आणि ही भाजी तुम्ही आवर्जून बनवून खा. ही भाजीला भरपूर टेस्ट असते, या भाजीला भरपूर टेस्ट असते. आणि आता याच्यामध्ये काय दुसरं काय मसाले टाकायचे नाहीत, बस एवढेच मसाले आहेत. आणि सिंपल डिश आहे, सिंपल डिश. आणि फणसाची भाजी म्हणजे ही लय चविष्ट असते आणि ही जास्त करून कोकणामध्ये खाल्ली जाते. जास्त कोकणामध्ये भरपूर लोकं खातात आणि कोकणामध्ये हीच ह्या पद्धतीनंच फणसाची भाजी बनवतात, ह्या पद्धतीने बनवतात. आणि काही लोकं दुसरे वेगळ्या पद्धतीने बनवतात, पण आपण कोकण कोकणाच्या पद्धतीने बनवलेली आहे. आणि आता आपण टाकूया फणस. आणि एकदम कवला फणस घेतलेला होता मी, एकदम कवला बारीक फणस, एक किलोचा वजन होता. त्याला साफ करून एवढं आपले ते मटेरियल निघालं. त्याला भरपूर साफसफाई करावं लागते. आणि चपाती संगती खा तुम्ही, भाकरी संगती खा तुम्ही, जसं तुम्हाला आवडेल तसं खा, चपातीशी किंवा भाकरी. आणि कोकणामध्ये तर पा तांदळाच्या भाकरी संगती खाल्लं जातं.
आणि आपण पाच मिनटं झाकून ठेवूया. पाच मिनटं आपण झाकून ठेवूया. त्यानंतर आपण भाजी बघू कशी झाली ती. तर मंडळी, आता आपली भाजी तयार झालेली आहे. एकदम मस्त भाजी झालेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये टाकून आता आपण कोथिंबीर आणि लसणीची पात टाकणार आहे. कोथिंबीर आणि लसणीची पात. आणि ही भाजी बनवून खा, खूप छान लागते बनवून, एकदम एक नंबर भाजी लागते. तुम्ही भाकरी संगी खा किंवा चपाती संगी खा, खूप छान लागते. आणि असेच मी नवीन नवीन व्हिडिओ आणत राहील. आणि व्हिडिओ स्किप केल्या वगैरे स्किप करू नका, स्किप करू नका, व्हिडिओ माझा पूर्ण बघा. आणि जर माझे व्हिडिओ आवडले तर सब करून ठेवा, जॉईन व्हा मला. आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सब करून ठेवा, जेणेकरून मी तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पा आणत राहील. आणि अशीच भाजी बनवा. आणि सेम म्हणजे सिम सिम्पल डिश आहे ही, सिम्पल डिश आहे. आणि अशीच भाजी बनवत राहा. आणि भाजी फणसाची भाजी आवडली तर शेअर करा, सब करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला तुम्हाला भेटतील. चव माझ्या महाराष्ट्राची.